कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड शहरातील चवदार तळे येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज महाड क्रांतीभूमीत उत्साहात साजरी झाली. संपूर्ण राज्यातून विविध ठिकाणाहून आलेल्या भीमज्योतींचे स्वागत यावेळी चवदार तळे येथे करण्यात आले. मध्यरात्रीपासूनच महाडमधील चवदार तळे आणि क्रांतीस्तंभ येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटनांच्या प्रतिनिधींनी आज चवदार तळे येथे महामानवास वंदन केले. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, महाड पत्रकार संघ आदींनी उपस्थिती लावली. यावेळी संपूर्ण महाड शहर जय भीमच्या जयघोषाने दणाणून गेले.
नगर येथून पर्यटनासाठी कोकणात फिरण्यासाठी आलो होतो आणि आमचे सौभाग्य आज चौदा एप्रिल रोजी आम्ही चौदा तळ्याला भेट दिली. चौदा तळ्याला भेट दिल्यानंतर मन प्रसन्न झालं की आंबेडकरांची आम्ही कुठेतरी ऋणी आहोत या गोष्टीचं आम्हाला खूप चांगलं वाटलं. परंतु इथे आल्यानंतर जे चौदा तळ्याचं पाणी आहे ते अतिशय शेवाळयुक्त झालेलं आहे, तर प्रशासनाने त्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि जाणीव जागृती व्हावी यासाठी काहीतरी कार्यक्रमही इथे त्यांनी आयोजित करायला हवे होते.